आपण हे पालक आणि वाटाणाचे हरेभरे कबाब केलेले आहे, तर खूप छान झालेले आहे आणि एकदम क्रिस्पी झालेले आहे. तर चला आपण रेसिपी करायला घेऊया आणि तुम्ही पूर्ण रेसिपी बघा, अर्धवट हे करू नका, नाही तर तुम्हाला कळणार नाही आणि रेसिपी एकदम सोपी आहे. तर चला मग करायला घेऊया. मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज हराभरा कबाब करायला घेऊया. आता जे घरी सामान होतं त्याच्यामधूनच मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पालक आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर हे वाटाणे वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. तर आपण आता याला उकळायला ठेवूया आणि पालक थोडीशी उकळली का लगेच त्याला थंड्या पाण्यात टाकून द्यायची, म्हणजे मग ते काळी पडत नाही. आणि हे वाटाणे टाकू याच्यामध्ये आणि त्यानंतर आपण बेसन घेतलेलं आहे. बेसन टाकलं तर त्याच्यामध्ये काय होते, छान टेस्ट येते, म्हणून आपण थोडंसं बेसन भाजून टाकणार आहे. थोडंसं याच्यात थोडंसं तेल टाकूया आणि थोडं बेसन भाजून घेऊया. हे आपण एक पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे. तर आपण हे पालक आणि वाटाणे हे आपण हलकेसे हे उकडून घेतले आणि मग नंतर बर्फाच्या पाण्यात टाकून दिली आहे. तर याला नंतर आपण वाटून घेऊया आणि त्याच्या अगोदर आपण याला थोडंसं हलकं फ्राय करूया. याच्यामध्ये थोडं जिरं टाकायचं. त्यानंतर आपण एक हे लसूण घेतलेला आहे, एक गाठा, 2 चमचे लसूण टाकलेला आहे. त्यानंतर हे आलं घेतलेलं आहे, आलं टाकलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये कांदा घेतलेला आहे, हा कांदा पण टाकूया. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि बेसन पण आपण भाजून घेतलेलं आहे. जिरा धनाची पूड टाकलेली आहे आणि आता ते शिमला मिरची टाकूया आपण. त्याच्यानंतर हे गाजर टाकूया आणि थोडासा चाट मसाला.
थोडी हळद, थोडं लाल मिरचीचं पावडर आणि मीठ टाकायचं. याला थोडंसं 2 मिनिट होऊ द्यायचं. पत्तागोबी टाकून द्यायची. याच्यामधलं पाणी आहे ना थोडंसं, तर ते पाणी याला आपल्याला हे करायचं आहे. पाणी असल्यामुळे पाणी आटून घ्यायचं आहे याच्यामधलं. पाणी आटलं का मग आपण करायला घेऊया, कारण मग आपण एक तर शॅलो फ्राय करू नाही तर डीप फ्राय, पण आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहे, त्याच्यामुळे ते सगळं शिजल्या जाते, याला काही शिजायची गरज नाही आहे. आपण आता हे 3 बटाटे उकडून घेतलेले आहे, त्याला किसून घेतले आहे आणि हे आपण फ्राय करून घेतलं आहे, हे पण याच्यातच टाकून द्यायचं आहे. त्यानंतर आपण जे बेसन भाजून घेतलं होतं ते पण टाकून द्यायचं आहे याच्यामध्ये. बेसनाने टेस्ट चांगली येते. त्याच्यानंतर हे थोडंसं आपलं कॉर्नफ्लॉवर नसल्यामुळे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे कोथिंबीर आहे आणि हे ब्रेड क्रम्स घेतले आहे. आणि आपण हे जे पालक आणि वाटाणा वगैरे हे होता हे वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळलेला आहे मी. खूप असं पेस्ट म्हणून बारीक वाटायची नाही, पण साधारण जाडसरच ठेवायची. तर याला आता मिक्स करूया. आता आपण हे करायला घेऊया आणि आपण या तेलामध्ये शॅलो फ्राय करूया. असेच पूर्ण करून घ्यायचे. आपण त्याला बदाम लावली आहे, काजू नव्हते जे घरी होतं आपण त्या साहित्यातच केलेलं आहे. काजूच्या जागेवर आपण बदाम लावून घेतलेली आहे. तर आपले हे झालेले आहे आता. तर आपण काही काढलेले आहे याच्यामध्ये, तर आता प्लेटिंग करूया. तर आपले हरेभरे कबाब तयार झाले आणि खूप क्रिस्पी झालेले आहे. तर तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.